कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. आज सोलापूरमध्ये श्री वैष्णव मारुती देवस्थानामध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि श्री वैष्णव मारुती देवस्थानाच्या संयुक्त विद्यमाने जो आपण शिर्डी या ठिकाणच्या मंदिर परिषदेमध्ये एक निर्णय घेतलेला होता की प्रत्येक मंदिरामध्ये आता सामूहिक आरती सुरू होणार आणि देशभरातल्या महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं हे मंदिर असं ठरलेलं आहे. या मंदिरामध्ये ही सामूहिक आरती आजपासूनच सुरू झालेली आहे. एकत्रित येणं, सर्व मंदिर विश्वस्तांचं संघटन होणं, सर्व हिंदू बांधवांचं संघटन होणं, त्याचबरोबर विविध ज्या मागण्या आपण त्या मंदिर परिषदेमध्ये केलेल्या होत्या, मंदिरं सरकारच्या नियंत्रणातून मुक्त करून भक्तांच्या ताब्यात देणं, अनेक ठिकाणी मंदिरांच्या अवैध जमिनी ज्या बळकावलेल्या आहेत, काही बिल्डर लॉबी असेल, काही शासकीय अधिकारी असेल यांनी संगनमत करून बळकावलेल्या आहेत, त्या मुक्त करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अँटी लँड ग्रॅबिंग ऍक्ट करणं, मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करणं, त्याचबरोबर भक्तांना मंदिराशी जोडण्यासाठी विविध उपक्रम आयोजित करणं, त्यातलाच हा महत्त्वपूर्ण उपक्रम या ठिकाणी झाला की सामूहिक आरतीचं पहिलं आयोजन आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या सोलापूर शहरातल्या श्री वैष्णव मारुती मंदिरामध्ये सुरुवात झालेली आहे. आता दर शनिवारी संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी आरती होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंदिरामध्ये अशी आरती सुरू होऊन सर्व विश्वस्तांचं, सर्व हिंदू बांधवांचं संघटन होईल आणि रामराज्याच्या स्थापनेसाठी, हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी सर्व पूरक ठरेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव, बजरंगबली हनुमान की जय, बजरंगबली हनुमान की जय.